नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa.
नमस्कार. या सत्संगात आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम सृष्टीच्या निर्मात्या ब्रह्मदेवाचे स्मरण करून ब्रह्मध्वजाला भावपूर्ण प्रार्थना करूया.
ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेऽस्मिन् वत्सरे नित्यं मद्गृहे मङ्गलं कुरु.
पूजा समुच्चय या ग्रंथात सांगितलेल्या या श्लोकाचा अर्थ आहे, हे ब्रह्मध्वजा, तुला माझा नमस्कार असो. तू सर्व मनोकामना पूर्ण करणारा आहेस. आज नववर्षाचा आरंभ होत आहे. तू माझ्या घरी नेहमी मंगलकारक गोष्टी घडवून आण, अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. या विशेष धर्मसत्संगात आपण चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेचे म्हणजेच नववर्षारंभ दिनाचे आध्यात्मिक महत्त्व समजून घेऊया. या दिवशी सत्ययुगाला आरंभ झाला. याच दिवसापासून हिंदू संस्कृतीनुसार कालगणना चालू झाली. ब्रह्मपुराणात सांगितले आहे,
चैत्रे मासी जगद्ब्रह्मा ससर्ज प्रथमेहनि.
याचा अर्थ आहे, ब्रह्मदेवाने चैत्र मासाच्या पहिल्या दिवशी सृष्टीची निर्मिती केली. त्यामुळे या दिवशी नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. इंग्रजी कालगणनेनुसार हा दिवस साधारणतः मार्च किंवा एप्रिल मासात येतो. हा दिवस महाराष्ट्र आणि गोवा या राज्यात गुढीपाडवा या नावाने साजरा केला जातो. गुढी म्हणजे ध्वज. पाडवा शब्दात पाडचा अर्थ आहे पूर्ण आणि वा म्हणजे वृद्धिंगत करणे किंवा परिपूर्ण करणे. पाडवा या शब्दाचा अर्थ आहे परिपूर्णता.
हा दिवस काही अन्य नावांनीही ओळखला जातो. उदाहरणार्थ संवत्सरारंभ, वर्षारंभ, वर्षप्रतिपदा, युगादी इत्यादी. आता पाहूया चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला नववर्षारंभ साजरा करण्याचे कारण. आजकाल 31 डिसेंबरच्या मध्यरात्री नववर्षाचे स्वागत करण्याची अयोग्य पद्धत रूढ झाली आहे. यामागे कोणतेही शास्त्रीय कारण नाही. चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला नवीन वर्षाचे स्वागत करणेच शास्त्राला धरून आहे. याची अनेक कारणे आहेत. प्रथम पाहूया नैसर्गिक कारण. या दिवशी वसंत ऋतू आरंभ होतो. भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेत सांगतात, सर्व ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे. या काळात वनस्पती अंकुरण्यास सुरुवात होते. झाडांना नवीन पालवी फुटते, विहिरींना नवीन पाझर फुटतात. आता पाहूया ऐतिहासिक कारण. या दिवशी भगवान श्रीरामाने वालीचा वध केला. रावणाचा वध करून भगवान श्रीराम याच दिवशी अयोध्येला परत आले. शकांनी हुणांचा पराजय करून या दिवशी विजय प्राप्त केला. शालिवाहन राजाने शत्रूवर विजय मिळवून याच दिवशी शालिवाहन शक चालू केला. आता पाहूया आध्यात्मिक कारण. चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला ब्रह्मांडातून सत्वगुणी प्रजापती लहरी सर्वात अधिक प्रमाणात पृथ्वीवर येतात. त्यामुळे हा दिवस अन्य दिवसांच्या तुलनेत सर्वाधिक सात्विक असतो. आणखी एक महत्त्वाचे आध्यात्मिक कारण म्हणजे चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा, अक्षय तृतीया आणि दसरा हे प्रत्येकी एक आणि कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा हा अर्धा असे एकूण 3.5 मुहूर्त आहेत. या 3.5 मुहूर्तांचे वैशिष्ट्य हे की या दिवशी शुभ कार्यासाठी वेगळा मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते, कारण या दिवसातील प्रत्येक क्षण हा शुभ मुहूर्तच असतो. आता पाहूया चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला नववर्षाचे स्वागत करण्याची पद्धत.
या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करतात. त्यानंतर अभ्यंग स्नान करतात, म्हणजे शरीराला तेल लावून कोमट पाण्याने स्नान करतात. स्नान झाल्यावर आंब्याची पाने आणि झेंडूची फुले यांचे तोरण घराच्या प्रत्येक द्वारावर लावतात. यानंतर दररोज केली जाणारी देवपूजा केली जाते. नंतर अंगणात गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढीपूजनाच्या वेळी काही ठिकाणी स्त्रिया डोक्यावर पदर घेतात. ही एक परंपरा आहे. या दिवशी कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य गुढीला अर्पण केला जातो. पाहूया कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य बनवण्याची पद्धत. कडुलिंबाची 15-20 कोवळी पाने घ्यावीत. त्यात 4 चमचे भिजवलेली चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ घालावी. यात 1 चमचा मध, 1 चमचा जिरे आणि चवीसाठी थोडासा हिंग घालावा. हे मिश्रण वाटून घ्यावे. हा झाला कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य. अन्य कोणत्याही पदार्थाच्या तुलनेत कडुलिंबाच्या पानांमध्ये प्रजापती लहरी ग्रहण करण्याची क्षमता अधिक असते. त्यामुळे या दिवशी कडुलिंबाच्या पानांचा प्रसाद ग्रहण केला जातो. आता पाहूया गुढी उभारण्याची पद्धत आणि तिचे पूजन. गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य आहे 10 फुटांहून अधिक लांबीचा न सुकलेला बांबू, तांब्याचा कलश, पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र, कडुलिंबाची कोवळी पाने आणि फुले असलेली छोटी फांदी, साखरेच्या पदकांची माळ म्हणजे गाठी, लाल फुलांचा हार आणि गुढी उभी करण्यासाठी पाट. आता आपण पाहूया गुढी उभारण्याची पद्धत. प्रथम बांबू स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यावा. पिवळ्या वस्त्राच्या अशा प्रकारे निऱ्या कराव्यात. पिवळ्या वस्त्राऐवजी हिरव्या रंगाचे वस्त्रही वापरू शकतो. हे वस्त्र बांबूच्या टोकावर बांधावे.
त्यावर कडुलिंबाची छोटी फांदी म्हणजे डहाळी बांधावी. त्यावर साखरेच्या पदकांची माळ म्हणजे गाठी बांधाव्यात. लाल फुलांचा हार बांधावा. तांब्याच्या कलशावर कुंकवाने 5 उभ्या रेषा काढाव्यात. हा कलश बांबूच्या टोकावर उलटा ठेवावा. अशा प्रकारे सजवलेली गुढी पाटावर उभी करावी. तिला आधारासाठी दोरी बांधावी. आता पाहूया गुढी पूजनाचा विधी. प्रथम आचमन करावे.
ॐ श्री केशवाय नमः. ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. ॐ गोविंदाय नमः.
यानंतर देशकाल कथन करावे. यात पूजन करता पृथ्वीच्या कोणत्या क्षेत्रात काळाच्या प्रवाहात केव्हा पूजन करीत आहे हे सांगितले जाते. यानंतर गुढीपूजनाचा संकल्प केला जातो.
अस्मिन् प्राप्ते नूतन संवत्सरे अस्मत् गृहे अब्दान्तः नित्य मंगल अवाप्तये ध्वजारोपण
अस्मिन् प्राप्ते नूतन संवत्सरे अस्मत् गृहे अब्दान्तः नित्य मंगल अवाप्तये ध्वजारोपण पूर्वकं पूजनं तथा आरोग्य अवाप्तये निंबपत्र भक्षणंच
पूर्वकं पूजनं तथा आरोग्य अवाप्तये निंबपत्र भक्षणंच करिष्ये.
करिष्ये.
याचा अर्थ आहे, आमच्या घरी वर्षभर मंगलकारक गोष्टी व्हाव्यात यासाठी मी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ध्वजारोपण करून म्हणजे गुढी उभारून तिचे पूजन करतो आणि आरोग्य प्राप्तीसाठी कडुलिंबाच्या पानांचा प्रसाद ग्रहण करतो. संकल्प केल्यावर गणपती पूजन करावे.
त्यानंतर कलश, घंटा आणि दीप यांचे पूजन करावे. तुळशीच्या पानाने कलशातील पाणी, पूजा साहित्य आणि पूजास्थळ यांवर आणि स्वतःवर प्रोक्षण करावे, म्हणजे शिंपडावे. या कृतीद्वारे शुद्धी केली जाते. ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचे उच्चारण करून गुढीपूजन आरंभ करावे. प्रथम गंध लावावे.
ॐ ब्रह्मध्वजाय नमः. चन्दनं समर्पयामि.
यानंतर हळद आणि कुंकू अर्पण करावे.
ॐ ब्रह्मध्वजाय नमः. कुङ्कुमं समर्पयामि.
अक्षता वाहाव्यात. फूल वाहावे.
पुष्पं समर्पयामि.
यानंतर उदबत्ती ओवाळावी.
ॐ ब्रह्मध्वजाय नमः. धूपं समर्पयामि.
दीप दाखवावा.
ॐ ब्रह्मध्वजाय नमः. दीपं समर्पयामि.
नैवेद्य दाखवावा.
ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे स्वाहा.
यानंतर कुटुंबातील सर्वांनी प्रार्थना करावी. हे ब्रह्मदेवा, हे श्री विष्णू, या गुढीच्या माध्यमातून ब्रह्मांडातील सात्विक प्रजापती आणि सूर्यलहरी आम्हाला ग्रहण करता येऊ देत. त्यातून मिळणारी शक्ती आणि चैतन्य सदैव टिकून राहू देत. या शक्तीचा आणि चैतन्याचा उपयोग आम्हाला आमच्या साधनेसाठी करता येऊ देत, अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. प्रार्थना झाल्यावर गुढीला दाखवलेला कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. आता पाहूया गुढी उभारल्याने होणारे सूक्ष्मातील परिणाम. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. विशिष्ट कृती अथवा वस्तू यांच्या संदर्भात अशा प्रकारे स्पष्ट झालेली सूक्ष्म स्तरावरील सूत्रे चित्ररूपात प्रस्तुत केली जातात. हे चित्र कुमारी प्रियांका लोटलीकर, संशोधन समन्वयक, महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय यांनी काढले आहे.
गुढीमध्ये आनंदाचे वलय निर्माण होते. चैतन्याचे वलय गुढीभोवती निर्माण होऊन ते कार्यरत होते. चैतन्याच्या या एका वलयातून अनेक वलये प्रक्षेपित होतात. चैतन्याचा प्रवाह गुढीतून वातावरणात प्रक्षेपित होतो. शक्तीचे वलय गुढीभोवती निर्माण होऊन ते कार्यरत होते. शक्तीच्या या एका वलयातून अनेक वलये प्रक्षेपित होतात. शक्तीच्या लहरी गुढीतून वातावरणात प्रक्षेपित होतात. शक्तीचे वलय गुढीचा बांबू ज्या ठिकाणी टेकतो त्या ठिकाणी निर्माण होऊन ते कार्यरत होते. शक्तीच्या या एका वलयातून अनेक वलये प्रक्षेपित होतात. त्यामुळे पाताळातून आक्रमण करणाऱ्या त्रासदायक शक्ती दूर होतात. या सूक्ष्म चित्रातून चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला गुढी उभारण्याचे महत्त्व स्पष्ट होते. या दिवशी आणखी एक महत्त्वपूर्ण धार्मिक कृती केली जाते, ती म्हणजे पंचांग श्रवण. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण ही काळाची 5 अंगे आहेत. सूर्य, चंद्र आणि अन्य ग्रह यांच्या गतीमुळे काळाची ही 5 अंगे निर्माण होतात. या 5 अंगांची माहिती ज्यामध्ये सारणीच्या रूपात मांडलेली असते त्याला पंचांग असे म्हणतात. पंचांग पाहूनच कुठल्याही घटनेचे किंवा कृत्याचे शुभाशुभ फळ सांगितले जाते. आता एका चित्रफितीद्वारे समजून घेऊया पंचांग श्रवण. पंचांग श्रवण करण्यापूर्वी पंचांगावरील गणपतीचे पूजन करतात.
पंचांगस्थमहागणपतये नमः.
प्रथम पंचांगाला गंध लावावे.
पंचांगस्थमहागणपतये नमः. चंदनं समर्पयामि.
यानंतर हळद आणि कुंकू अर्पण करावे.
वृद्धिसिद्धिभ्यां नमः. कुङ्कुमं समर्पयामि.
फूल अर्पण करून नमस्कार करावा.
पंचांगस्थमहागणपतये नमः. पुष्पं समर्पयामि.
यानंतर पुरोहिताकडून पंचांगात सांगितलेल्या वर्षफलाचे वाचन करून घ्यावे. हे वर्षफल सर्व कुटुंबियांनी श्रद्धेने श्रवण करावे.
इति संवत्सरफलसम्पूर्णं श्रीगजाननार्पणमस्तु.
गुढीपूजन आणि पंचांग श्रवण झाल्यावर पुरोहिताला दक्षिणा देऊन नमस्कार करावा. पुरोहित उपलब्ध नसल्यास कुटुंब प्रमुखाने ही पूजा करावी. चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदेला म्हणजे वर्ष प्रतिपदेला संवत्सर पूजन देखील केले जाते. पाहूया संवत्सर पूजन. वर्ष प्रतिपदेला विश्वाची निर्मिती करणाऱ्या ब्रह्मदेवाची संवत्सराच्या रूपात पूजा केली जाते. पूजेत ब्रह्मदेवाला सुगंधी दवणा वाहतात. दवणा दिवसभर शीतलता प्रदान करतो. यानंतर महाशांती करतात. पूजेनंतर होम हवन करून यथाशक्ती ब्राह्मणांना भोजन, दान आणि दक्षिणा देतात. संवत्सर पूजन केल्याने समस्त पापांचा नाश होऊन आयुर्वृद्धी होते. विवाहित स्त्रियांच्या सौभाग्यात वृद्धी होते. सर्वांना शांती मिळते. सूर्यास्तानंतर लगेचच गुढी उतरवतात. पाहूया गुढी उतरवण्याची पद्धत. गुढी उतरवण्यापूर्वी कुटुंब प्रमुखाने गुढीला हळदी कुंकू वाहावे. गुढीला गुळाचा किंवा अन्य गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. कुटुंबियांसह प्रार्थना करावी. हे ब्रह्मदेवा, दिवसभरात या गुढीमध्ये जी शक्ती सामावली आहे ती मला प्राप्त होऊ दे. काही ठिकाणी गुढी त्याच दिवशी न उतरवता महिनोन महिने तशीच ठेवतात. असे करणे धर्मशास्त्रदृष्ट्या अयोग्य आहे. गुढी उतरवल्यावर त्यावरील कलशाचा उपयोग पिण्याचे पाणी भरण्यासाठी करावा. कलशात पाणी भरून ठेवल्याने आपल्याला सात्विक लहरींचा लाभ होतो. गुढी उभारताना वापरलेल्या रेशमी वस्त्रातील चैतन्य मिळवण्यासाठी ते आपल्या नेहमीच्या वापरायच्या कपड्यांमध्ये ठेवावे. गुढीला लावलेली फुले आणि पाने वाहत्या पाण्यात विसर्जित करावीत.
आपण नववर्ष साजरे करण्याची पद्धत समजून घेतली. या सत्संगात सांगितलेली माहिती आपल्याला धर्माचरण करण्यास नक्कीच उपयुक्त ठरेल. काही ठिकाणी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या स्वागत फेऱ्यांचे आयोजन केले जाते. यामुळे संस्कृती संवर्धन होते. या सत्संगात सांगितलेली माहिती आणि साधनेसंबंधी मार्गदर्शन सनातन संस्थेने प्रकाशित केलेल्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे. ब्रह्मदेवाच्या कृपेने आपल्याला हे अमूल्य ज्ञान मिळाले, यासाठी त्याच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करूया आणि येथे थांबूया. नमस्कार.
Subscribe, share, like Unique Goa. Your